काय सांगाल की आपण आपल्याकडे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांची केज तालुक्याच्या ओबीसी सेलच्या तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आमचे आदरणीय नेते आडसकर साहेब, ऋषीभाई आडसकर साहेब यांनी पक्षामध्ये मला घेऊन प्रथमतः ओबीसीच्या सेलच्या माध्यमातून काम करण्याची तालुका पातळीवरती संधी दिली, त्याबद्दल त्यांचे प्रथमतः मनपूर्वक आभार.
आपल्याकडे आता एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे. आता इथून पुढे आपण तालुक्याची जबाबदारी आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा पद्धतीने काम करणार?
ही जबाबदारी पार पाडत असताना मला प्रथमतः गावामध्ये जो काही सामाजिक सलोखा बिघडलेला आहे त्याबद्दल काम करायचे, कारण सामाजिक सलोखा गावगाड्यामध्ये असेल तरच गावचा विकास होणार आहे. आता 2-2.5 वर्षाचा काळ उलटून गेला, विकासाबद्दल कुणीच बोलत नाही. एवढे प्रश्न गंभीर झालेले आहेत, त्या प्रश्नाकडे कुणाचंही लक्ष नाही. आज ओला दुष्काळ जाहीर करावा या पद्धतीचं काल आडसकर साहेबांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. तर तसं अजितदादाकडून शेतकऱ्यांना मदत ही नक्कीच जाहीर होणार आहे, परंतु तेवढ्यावरच न थांबता गावगाड्यामधील प्रत्येक तरुण असेल, प्रत्येक तरुणाच्या हाताला काहीतरी काम लागायला पाहिजे. मग तो पूर्ण 18 पगड जातीमधला असेल, प्रत्येकाला काम लागलं पाहिजे. आज एवढे आर्थिक महामंडळे शासनानं तयार केलेले आहेत, एवढ्या योजना तयार केलेल्या आहेत, परंतु त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला या पदाच्या माध्यमातून करायचे.
आपण आता सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेमध्ये आपण एक पद मिळालेलं आहे, परंतु अजितदादा पवार आणि पूर्ण मंत्रिमंडळ आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा पाहणी करत आहे आणि कालच सरकारने आपल्याला 2214 कोटींची मदत केलेली आहे. एवढी मोठी मदत आता ही केलेली आहे, काय याच्यावरती आपण?
आता नक्कीच शासनामार्फत जी शेतकऱ्यांना मदत आलेली, परंतु मदत अजून वाढीव कशी आणता येईल त्याबद्दल आमचे नेते आदरणीय आडसकर साहेबांच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्हीही प्रयत्न करणार आहेत की याच्यामध्ये अजून वाढीव मदत यायला पाहिजे, कारण या मदतीवर शेतकऱ्यांचा संसार मोडलेला आहे, तोंडाशी आलेला घास गेलेला आहे. आज सोयाबीन काढायला आलेले आहेत, आज कुठंतरी 4 पैसे येतील असं वाटलं होतं, परंतु पावसामुळं सगळंच वाहून गेलेलं आहे. त्यामुळं अजून आम्ही नक्की प्रयत्न करू.
दुसरं महत्त्वाचं, बीड जिल्ह्यामध्ये खूप भयान अशी परिस्थिती निर्माण झालेली पावसामुळं, अक्षरशः ढग फुटून शेतकऱ्याच्या वावरामध्ये गेलेले आहेत. तर या शेतकऱ्यांना आर्थिक पॅकेज ओला दुष्काळ लवकरात लवकर कसा जाहीर करता येईल याबद्दल आडसकर साहेबाच्या माध्यमातून आम्ही नक्की अजितदादाकडे, मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी करणार आहेत आणि शेतकऱ्यांना शासनाकडून जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या शेतकऱ्यासाठी भांडत राहणार आहेत. आज वास्तव एवढं परिस्थिती बिकट झालेली, शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांना खायला अन्नधान्य राहिलेलं नाही. आज जनावर वाहून गेलेले आहेत, त्यांचे स्प्रिंकलर वाहून गेलेले आहेत, त्यांनाही विहिरी बुजलेल्या आहेत. तर विहिरीसाठीही शासनानं तात्काळ त्यांना नवीन विहिरीसाठी त्यांचा जो संसार उद्ध्वस्त झालेला त्यांच्या पुनर्वसनाचाही शासनानं विचार करावा, या मागणीसाठी आम्ही आडसकर साहेबाच्या माध्यमातून अजितदादाकडे सतत पाठपुरावा करून नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही योजना म्हणजे ही लाभ आणण्याचा प्रयत्न नक्की करू. शासनानं जाहीर केलेल्या यादीप्रमाणे फक्त 3च मंडळ घेतल्याचं समजतंय, परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही आदरणीय आडसकर साहेबाच्या नेतृत्वात अजितदादापर्यंत ही मागणी लावून धरणार आहेत. कारण केज तालुक्यामध्ये पूर्णच गावामध्ये अतिवृष्टी झालेली, त्याच्यामुळे एकही मंडळ न वगळता सर्व मंडळे याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावीत आणि प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान हे देण्यात यावं, ही अशी मागणी आम्ही अजितदादापर्यंत, मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोचून अनुदान आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
आपल्याकडे आज तालुक्याची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, त्याबद्दल आपण दादांचे किंवा आडसकर साहेबांचे कशा पद्धतीने आभार?
नक्कीच आदरणीय उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार तसेच आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय आडसकर साहेब, ऋषीभैया आडसकर साहेब, तालुक्याचे अध्यक्ष अमरभाऊ, युवाचे अध्यक्ष शिवदास तात्या, शहराध्यक्ष अझरभाई आणि आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची टीम यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाचं नक्कीच सार्थक करण्याचा प्रयत्न करेल आणि मला पद दिल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.